Good morning friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता सकाळचे वाजलेत बघा 11 आणि मी निघाले दवाखान्यात. आज रविवार आहे आणि तरीसुद्धा मी निघाले दवाखान्यात. का तर मी काल रात्रभर तापले होते. रात्री काल ताप आला होता आणि अंग दुखत होतं. 2 दिवस काढला अंगावर, म्हटलं आता कमी होईल मग कमी होईल, पण ते काही झालेलं नाही. तर चला आता मी निघाले हॉस्पिटलमध्ये. स्कार्फ कुठे गेला? हे बघा निघाली दवाखान्यात. बघा दुखणं अंगावर काढू म्हटलं, चला काय आहे कमी होईल म्हटलं, पण काल रात्रीच अचानक आला ताप. म्हटलं चला आज जाऊन येऊ, उद्यापासून पुन्हा विरांशला पण सांभाळायचं असतं. सोमवार आहे उद्या पुन्हा. ऊन पण भरपूर आहे ऊन.
बाजीडा गेला, बाजीडा गेला.
हा आलो क्लिनिकमध्ये.
और स्ट्रिप रहता हाथ धोने का.
बघा मेडिकलमध्ये आलेलो आहेत. हे औषध घेतात आणि गर्दी झाली आत्ता एकदम, त्याच्यामुळे मी बाहेर आली. हे बघा आम्ही आलो आता आणि घरी बघा प्राजक्ता येऊन बसलेली आहे. प्राजक्ता प्रतीक. चला दवाखान्यात जाऊन आले. हे बघा औषधं काय हो, 6192 कशाचं आहे ते? 3792 कशाचं पण
तिकीट.
अगो कोण कोण आले भेटायला?
गावात त्याला.
चला गुड इव्हनिंग. 6 वाजलेत आता सायंकाळचे. तर आता मी जरा फ्रेश होणार आहे आणि देवापुढे दिवा लावती. तर बघा आज आजारी. हा
सगळ्यांना दिले दिले.
कसले दिवे दिले? तर बघा आता देवापुढे दिवा लावते, जरा फ्रेश होते. काय होतं आपण आजारी म्हणून जे झोपतो उगीच, ते असं इतका आळस आलेला आहे ना, आजारी आजारी जास्त आजारी वाटतं आपण माणूस. त्यापेक्षा जरा फ्रेश होते, फ्रेश होऊन देवापुढे दिवा लावते आणि बघू एक चक्कर स्कार्फ बांधून चक्कर मारून येते बाहेर.
संध्याकाळचं स्वयंपाकाचं बघायचं. आत्ताच रसिकाचा फोन येऊन गेला, अगं मम्मी तू काय कर स्वयंपाक करत बसू नको, संध्याकाळचं काय करायचं का दे हे सांग मला, मी बाईकडनं करून घेते. तिची पोळ्यावाले मावशी आहेत त्यांच्याकडनं करून घेते म्हणती. पण म्हणलं काय नाही, फक्त पोळ्या करून घे, भाजी मी करेन. आता बरं वाटते मला, माझी तब्येत ठीक आहे, तर फ्रेश होते आणि देवापुढे दिवा लावते. चला तर मग थोड्या वेळाने पुन्हा भेटू. चला देवापुढे दिवा लावले, <clears throat> फ्रेश झाले मी आता आणि देवापुढे दिवा लावले. जरा रसिकाकडे जाऊन येते, विरांशकडे एक चक्कर मारून येते. हे गेलेत बाहेर गाडीमध्ये पेट्रोल आणि हवा भरायला गेलेले आहेत. चला तर तोपर्यंत मी रसिकाकडे जाऊन येते, विरांशकडे.
बघ मी जातो नक्की.
क्लब हां हे बघ, इथं आमच्या इथं ना क्लब हाऊसमध्ये आज आहे स्टॉल लावलेले आहेत बघा, कशा कशाचे वेग स्टॉल आहे तिथे. गेले की काही ना काय उगीच घेणं होतं म्हणून नुसतं बघून आले. चला आता 8 वाजले तर रात्रीचे आणि आज तर उद्या जायचं आहे ह्यांना टूरला. तरी बघा काय काय कपडेच चाललेत काढून ठेवणं, बनियन आणि हे बघा हे सगळं त्यांचं सामान. उद्या निघाले, उद्या हे कामानिमित्त चाललेत गावाला. आणि आज काय केलं संध्याकाळी, आता हे म्हणले तू काय दगदग करू नको, मीच एखादी भाजी बनवतो. आणि रसिकाकडनं आणलेल्या आहेत पोळ्या आणि सासूबाईंना वाढल्या आत्ता ह्यांनी जेवायला. तर आता बसले सासूबाई जेवायला. हे बघा सकाळची होती भाजी आणि पोळ्या आणलेत. सासूबाई बसल्यात आता जेवायला. हे म्हणले मी वरण टाकतो, आमटी टाकतो. सासूबाईंना लागत नाही आमटी, त्यांना फक्त भाजी असली म्हणजे बास होतं. सासूबाईंना भाजी वाढलेली आहे. तर बघा अशा प्रकारे मी आज घेते विश्रांती. म्हणलं आज विश्रांती घेतली तर उद्या मी उभं राहू शकेल, उद्या पुन्हा दगदग होईल, त्यामुळे आज मी घेतलेली विश्रांती. आणि हेच म्हणले मला, मी म्हणलं मगाशी मी असं बसले आणि पडून राहिले आणि सारखं आजारी, जास्त आजारी वाटते, असं वाटते की खूप काही मला म्हणजे अजून मी आजारी असल्यासारखे वाटते.
आणि म्हणजे आपल्यालाच वाटतं असं थकवा की आपण खूपच आजारी आहोत, त्याच्यामुळे सतत काम केलेलं बरं असतं. मला अशी सवयच नाही पडून राहायची. आणि ह्यांचं मग बोलणं असतं की तो ऐकत नाही म्हणून ते दुखणं जास्त होतं, तो ऐकत नाही, ऐकत नाही, ऐकत नाही. त्याच्यामुळे म्हणलं चला जाऊ दे, आज ऐकावं, आज विश्रांती घ्यावी. म्हणून मी म्हणलं जाऊ दे, ह्यांना बनवू दे आमटी वरण. चला आता सासूबाईंचं झालं जेवण, आता हे बनवतात आमटी, बघूया चला काय करतात. चला बघूयात, चला बघूयात म्हटलं हे आमटी बनवतात, कशी आमटी बनवतात बघते आता. हे बघा अशी आमटी आहे, झणझणीत केली का काय काय माहिती. आज ना नवऱ्याच्या हातचं आयतं खायचं आहे. आणि इकडे बघा खाकरा, हे बघा खाकरा आणला तर त्यांची चांगल्या तुपातला. आता लागलेली आहे भूक, त्याच्यामुळे खाकरा काढून ठेवलेला आहे.
पाणी टाक.
चला या सगळेजण खाकरा खायला. जेवायचंय जेवायचंय. तर मग खाऊया ह्यांच्या हातचं आज आयतं झणझणीत भाजी आमटी. चला काय हो सगळं त्यातच ठेवत असते मी सगळे भांडे.
हे तू सगळं कसं ते ह्याच्यातच ठेवते का हे खाली? दार लाव, लाईट बंद कर.
ट्रॉली काढल्यामुळे त्यातच ठेवावं लागतं. चला आता मग आम्ही थोड्या वेळाने जेवायला बसू. आता झालेलेच आमटी, वरण, वरण नाही आमटी झालेली आहे. हे बघा
घेतले 24 पीस घेतले.
इकडे नाहीच आहे.
विरांश आला बघा मला भेटायला,
स्पीकर मनोज शेटकडे
कुठे आहे? इकडे आहे का?
आणि रसिका आली पुन्हा भेटायला.
ते गिफ्ट आर्टिकल द्यायचे ना व्यापाऱ्यांना.
हम्म.
नीना आला माझा, नीना.
काय म्हणत मी 1.5 लाख रुपये खाली, 1,58,000 काल.
पण मिळणार का मला आम्हाला?
काय खातो नीना?
मला पण बॅग भेटणार आहे ना ऑफिसकडनं, मला
हो का?
होय.
चांगली भेटणार आहे.
काय खात?
मग काय बरं?
आता बघा रसिका विरांश येऊन गेले, भेटून गेले मला. आता आम्ही बसू जेवायला. रसिका पुन्हा एक चक्कर मारली, म्हणली मम्मी कशी आहे तब्येत तुझी, म्हणून बघायला आले म्हटली पुन्हा. तर म्हणलं आता बरी आहे माझी तब्येत, ताप आहे का? म्हटलं ताप नाही काय नाही, अंग दुखते का, सगळं चौकशा करून गेली. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.